एकवीस हजार तीनशे एकसष्ट गुंतवणूकदार, गुंतवलेली एकूण रक्कम एक हजार कोटींच्या वर. आपण बोलतोय नगर जिल्ह्यात झालेल्या सिप्से घोटाळ्याबद्दल. दहा ते बारा टक्के व्याजदर देण्याच्या आमिषाने लोकांकडून पैसा जमा करून ही कंपनी पसार झाली. या कंपनीच्या विरोधात गुंतवणूकदारांनी तक्रार नोंदवली, उपोषणं केलीत, पण राज्यभरात हा घोटाळा चर्चेत आला तो सुजय विखेंच्या एका भाषणानं. काय होतं विखेंच्या त्या भाषणात? हा घोटाळा नेमका काय, तो कसा घडला, कोण कोण यात सामील होतं, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh डिजिटल. आता सिप्से घोटाळा नेमका झाला तरी कसा ते पाहूयात. तर सिप्से घोटाळा हा नगर जिल्ह्यातील एक मोठा आर्थिक घोटाळा आहे, ज्यामध्ये Sipse Infinity Trades Investment Private Limited, Beacon, Zest आणि I B global यासारख्या बोगस कंपन्यांनी सामान्य लोकांना जास्त परताव्याचा आमिष दाखवून फसवलंय. या कंपन्यांनी श्रीगोंदा, पारनेर, सुपा आणि नगर शहरातील हजारो गुंतवणूकदारांकडून कोट्यवधी रुपये गोळा केले. काही अंदाजानुसार एकट्या पारनेर तालुक्यात एकवीस हजार तीनशे एकसष्ट गुंतवणूकदारांनी चारशे पन्नास कोटी रुपये गुंतवलेत, तर एकूण नुकसान हजारो कोटींच्या घरात आहे. या कंपन्यांनी गुंतवणूकदारांना दरमहा दहा ते पंधरा टक्के परताव्याचं आश्वासन दिलं होतं. सुरुवातीला काही महिने दहा अकरा टक्के परतावा देऊन लोकांचा विश्वास त्यांनी जिंकून घेतला, पण काही दिवसानंतर परतावा थांबला, कार्यालय बंद झाली आणि गुंतवणूकदारांचे पैसे अडकले. अनेकांनी कर्ज काढून, जमिनी विकून किंवा आपली आयुष्यभराची कमाई या कंपन्यांमध्ये गुंतवली होती, पण आता त्यांच्याकडे काहीच उरलं नाही. हा घोटाळा अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने रचला गेला. sispay आणि इतर कंपन्यांनी पंचतारांकित हॉटेल्समध्ये भव्य मीटिंग्स घेऊन लोकांना आकर्षित केलं. उदाहरणार्थ दोन हजार बावीस मध्ये बबन गाडीलकर नावाच्या व्यक्तीला कंपनीच्या मार्केटिंग डायरेक्टर navnath awatade यांनी पुण्यात बोलावून कंपनीच्या सीईओ आणि संचालकांची ओळख करून दिली. या संचालकांमध्ये अगस्त्य मिश्रा, राहुल काळोखे, गौरव सुखदेवे, प्रसाद कुलकर्णी, सचिन खडतरे, चेतन धर आणि ययाती मिश्रा यांचा समावेश होता. या लोकांनी गुंतवणूकदारांना शेअर मार्केट आणि परकीय चलनात गुंतवणुकीच्या नावाखाली मोठं स्वप्न दाखवलं. काही वेळा मोटरसायकल वाटपासारखे कार्यक्रम आयोजित करून लोकांचा विश्वास संपादन केला. सुरुवातीला परतावा देऊन लोकांची खात्री पटवली, पण नंतर सॉफ्टवेअर दुरुस्ती, कंपनीचं नाव बदललं गेलं, शेअर्स परकीय चलनात बदलले गेले अशी कारणं सांगून गुंतवणूकदारांना झुलवत ठेवलं. शेवटी कार्यालय बंद झाली आणि पैसे घेऊन संचालक पसार झाले. या घोटाळ्याची तक्रार गुंतवणूकदारांनी जिल्हा न्यायालयात केली, ज्याच्या आदेशानंतर सुपा पोलीस ठाण्यात एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल झाला. कंपनीच्या संचालकांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा नोंदवला गेला असून पोलीस निरीक्षक ज्योती गडकरी यांच्या नेतृत्वाखाली तपास सुरू आहे. याशिवाय श्रीगोंदा आणि नगर शहरातील तोफखाना पोलीस ठाण्यातही गुन्हे दाखल झालेत.
गुंतवणूकदारांनी अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर धरणे आंदोलन करून संचालकांवर त्वरित अटक आणि पैसे परत करण्याची मागणी केली आहे. काही एजंट जसे अनिल दरेकर आणि रंगनाथ उर्फ पिंटू गलांडे यांना कोठडीत ठेवण्यात आले, पण मुख्य सूत्रधार अजूनही मोकाट असल्याची चर्चा आहे. आता या प्रकरणात एक राजकीय वादही समोर आलाय. माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी खासदार nilesh lanke यांचे नाव न घेता त्यांच्यावर टीका केली. त्यांनी असा आरोप केला की या घोटाळ्यातील काही लोक लंके यांच्या निवडणूक प्रचारात सामील देखील होते. विखे यांनी याबाबत व्हिडिओ पुरावे असल्याचाही दावा केलाय. जर लोकप्रतिनिधीच अशा फसव्या कंपन्यांच्या उद्घाटनाला उपस्थित राहत असतील तर सामान्य जनतेचा त्या कंपन्यांवर विश्वास बसणारच. इतर छोट्या मोठ्या कारणावरून उपोषणाला बसणारे लोकप्रतिनिधी आता या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी उपोषणाला का बसले नाहीत असा सवाल विखेंनी उपस्थित केलाय. या प्रकरणामुळे नगर जिल्ह्यात राजकीय आरोप प्रत्यारोपांचा धुराळा उडालाय. पण या घोटाळ्याचा सर्वात मोठा फटका हा सामान्य माणसाला बसलाय. सुपा परिसरात अनेकांनी जमिनी विकून किंवा कर्ज काढून पैसे गुंतवले. काहींनी आपल्या सेवानिवृत्तीचे पैसे यात लावले. आता त्यांच्याकडे ना जमीन उरली, ना पैसे उरले, ना आशा उरली. या प्रकरणामुळे सामान्य लोकांचा आर्थिक योजनांवरचा विश्वास उडालाय. अनेक कुटुंब आर्थिक संकटात सापडली असून मानसिक तणाव वाढतच चाललाय. त्यामुळे जर कुणी दहा ते पंधरा टक्के एवढं मासिक परताव्याचं आश्वासन देत असतील तर सावध व्हा. असं परताव्याचं मॉडेल बहुतेकदा बनावटच असतं. जर गुंतवणूक करायचीच असेल तर करण्यापूर्वी कंपनीची कायदेशीर नोंदणी, परवाने आणि विश्वासार्हता तपासावी. sispay घोटाळ्यासारख्या प्रकरणांमुळे आपण सावध राहायला हवं. आपल्या मेहनतीच्या कमाईची गुंतवणूक करताना नेहमी सतर्क राहा. जर तुम्हाला या घोटाळ्याबद्दल काही अनुभव किंवा काही माहिती असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.